स्पर्धा परीक्षेमध्ये कायम या प्रकारचं विचारलं जाणारं एक्झाम्पलचा हा टाईप आहे. काळजीपूर्वक पहा, कन्फ्युजन नेमकं कुठे होतं. दिसायला सोपं पण नक्की कन्फ्यूज करतं आपल्याला एक्झाम्पल. अँसर मिळालं तरी कन्फ्युजन होतं आणि आपण चुकीचा पर्याय जो आहे तो गोल करतो. तर कोणत्या ठिकाणी कन्फ्युजन होतं, कसं होतं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया. 8 2 0 7, 4 अंक दिलेत आपल्याला. हे सर्व अंक वापरून, हा शब्द महत्वाचा आहे, सर्व अंक वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या 5 अंकी, मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या तयार करायची आहे व लहानात लहान 5 अंकी संख्या तयार करायची आहे. दोन संख्या तयार करायच्या, एक मोठ्यात मोठी 5 अंकी आणि एक लहानात लहान 5 अंकी. आणि त्या दोन्ही संख्यामधला फरक किती, फरक म्हणजे आपल्याला वजाबाकी करायची आहे. तर चला आधी आपण मोठ्यात मोठी संख्या तयार करूया. मोठ्यात मोठी संख्या तयार करताना आपल्याला उतरता क्रम लावावा लागतो. सुरुवातीला मोठी संख्या, त्यानंतर छोट्या छोट्या संख्या याप्रमाणे. आता याच्यामध्ये पुन्हा दोन प्रकारचे तसे एक्झाम्पल विचारले जातात. यासाठी मी इथे एक अंडरलाईन केली, सर्व अंक वापरून. बऱ्याच वेळेला या ठिकाणी अंक एकदाच वापरून असा शब्द येतो, एकदाच वापरून, म्हणजे या ठिकाणचा अंक एकदाच वापरायचा. पण या ठिकाणी एकदाच हा शब्द आलेला नाही, म्हणजे यांनी सांगितले फक्त सर्व अंक वापरून, म्हणजे एखादा अंक तुम्ही डबल वापरू शकता, कारण आपल्याला 5 अंकी संख्या तयार करायची, अंक तर 4च आहे, म्हणजे याचा अर्थ असा होतो की कोणता तरी एक अंक आपल्याला डबल वापरावा लागणार आहे. मग तो मोठी संख्या तयार करताना वापरू शकतो आपण, लहान संख्या तयार करताना वापरू शकतो. हा एक विषय. दुसरा विषय असा, जर दिलेल्या अंकामध्ये 0 असेल, 0 तर अत्यंत काळजीपूर्वक मोठ्यात मोठी लहानात लहान संख्या तयार करावी लागते. हेही लक्षात घ्या, शून्याचे काही नियम आहेत, तर चला तेही आपण पाहूया. आधी आपण तयार करूया मोठ्यात मोठी संख्या, 5 अंकी संख्या. उतरत्या क्रमाने आपण जाणार आहोत. तर चला सुरुवातीला मोठा नंबर आपण घेणार. मोठा नंबर आहे आपला 8. चला मी या ठिकाणी घेतो 8. एक अंक आपल्याला डबल वापरायचा आहे, लक्षात घ्या. मग एक काम करून ना, संख्या मोठी तयार करायची, 8लाच आपण डबल घेऊया. मग 8 डबल घ्या, राईट. आता 8 नंतर कोण येतो, 7, म्हणजे आपण 8 वापरला. चला आता 7 घेऊया, 7 घ्या एकदा. 7 नंतर येईल 2 आणि शेवटी 0. तर अशा प्रकारे बनली आपली मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या, राईट. आता आपण तयार करूया लहानात लहान 5 अंकी संख्या. आता लहान संख्या तयार करताना लहान संख्या तयार करताना चढता क्रम घ्यावा लागतो. सगळ्यात सुरुवातीला लहान संख्येपासून सुरुवात करावी लागते. इथे सुद्धा पहा अंक 4 आहेत, 5 अंकी लहानात लहान संख्या तयार करायची. म्हणजेच सुरुवातीला लहानात लहान नंबर आपल्याला घ्यावा लागेल. मग या चौघामध्ये लहान कोण आहे? 0 आहे. म्हणजे आपल्याला शून्यापासून सुरुवात करावी लागेल 5 अंकी संख्या तयार करण्यासाठी लहानात लहान. पण नेहमी लक्षात घ्या, या ठिकाणी इथेच बरेच जण गफलत करतात. आपल्याला शून्याने सुरुवात करता येणार नाही, कारण जेव्हा तुम्ही शून्य सुरुवातीला मांडता तेव्हा त्याला किंमत नसते. शून्य हा नेहमी नंतर मांडावा लागतो. समजा आपल्याला 2 अंकी संख्या तयार करायची, पहा मी हे 20 लिहिले, तर या 2 अंकीमध्ये शून्य नंतर आला तर त्याला किंमत मिळाली. पण हा शून्य जेव्हा तुम्ही अलीकडे लिहिता, संख्या दिसताना 2 अंकी दिसते, पण अलीकडच्या शून्याला किंमत नाही, याची किंमत येते 2. आणि म्हणून शून्याने सुरुवात करणारी संख्या असू नये, त्याला किंमत नसते. म्हणून आपण शून्याने सुरुवात न करता शून्याच्या ऐवजी पुढचा अंक घेऊया, चढत्या क्रमानुसार लहान अंक 2 घेऊया. 2, एक अंक आपल्याला डबल घ्यायचा, 2ला डबल नका घेऊ, जसं वरती आपण 8ला डबल घेतला होता, 2ला डबल घेतला तर 22,000 होतील. त्याऐवजी आपण काय करूया, 0 घेऊया. आता 22,000च्या ऐवजी आपले 20,000 होतील, 0 घ्या. मग एक काम करू ना, 0 सगळ्यात लहान आहे, लहानात लहान संख्या तयार करायची, मग शून्याचं डबल घ्या ना, राईट. 0 डबल घेतला, 2 घेतला आपण, नंतर हा 0 डबल घेतला, उरला 7 आणि 8. लहानात लहान संख्या तयार करतोय, चढत्या क्रमाने जायचंय आपल्याला, नेहमी लक्षात घ्या. 7 आणि 8 पैकी अगोदर 7 येईल आणि शेवटी येईल 8 येईल. तर अशा प्रकारे ही संख्या तयार झाली. या दोघातला फरक म्हणजे आपल्याला वजाबाकी करायची. तर चला व्यवस्थित मांडणी करूया. 8 इथे या, या 0च्या खाली, 7 इथे या 2च्या खाली, हा 0 या 7च्या खाली लिहूया, हा 0 या 8च्या खाली लिहूया. आता करा वजाबाकी, उत्तर येऊन जाईल, बरोबर. वजाबाकी करताना आहे ना, हातचा घेण्याची पण एक वेगळी पद्धत आहे, सोपी पद्धत आहे. पहा शून्यातून 7 जात ना, 8 जात नाहीत ना, इथून हातचा घेऊया. पहा अशी हातचा मांडण्याची पद्धत आहे. तर मग इथे 10 कन्सिडर करायचे. आता इकडून इकडे एक हातचा घेतला, 10तून 8 गेले 2, पुन्हा दोनामधून आहे ना 7 आणि 1 8, दोनामधून 8 जात नाही, इकडून हातचा घेतला, पहा इथे 1 द्या, इथे 12 कन्सिडर करायचे, 12 मधून 8 गेले 4. आता 7 मधून 1 गेला, या दोघांच्या खालच्या दोघांची नेहमी बेरीज करायची असते. 7 मधून 1 गेला 6, बरोबर. 8 मधून 0 गेला 8 आणि 8 मधून 2 गेले 6. उत्तर आलं तुमचं 68,642.
पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी लक्ष द्या. शेवटी 642 आलेत उत्तरामध्ये, दोन ठिकाणी 642 आहेत पर्याय 2 आणि 3 मध्ये. बऱ्याच वेळेला विद्यार्थी कन्फ्यूज होतात त्या ठिकाणी, उत्तर बरोबर काढतात पण गोल रंगवताना शेवटचे 642 पाहतात. पटकन जर या ठिकाणी लक्ष गेलं तर अलीकडचे 66 पाहतच नाही, त्यांना असं वाटतं की 68 असू शकतो आणि त्या घाईगडबडीमध्ये हा गोल रंगवला जातो. आणि म्हणून नेहमी लक्षात घ्या, उत्तर काढल्याच्या नंतर फक्त शेवटच्या 2 किंवा 3 अंकावर विश्वास न ठेवता संपूर्ण पर्याय जो आहे तो वाचण्याची पण सवय आपल्याला असली पाहिजे. म्हणून आपल्या या ठिकाणी उत्तर 68 642 खूप सोपं उदाहरण होतं, परंतु प्रॅक्टिस असेल, सराव असेल तर ही संख्या तेवढीच पटकन वेगाने आपण तयार करून 1 मिनिटाच्या आत आपलं उत्तर काढायचं असतं आणि सहज निघता येते, काही अडचण नाही. फक्त 0 असेल दिलेल्या अंकांच्या मध्ये त्यावेळेला मात्र काळजी घ्या. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching.